आपण येथे स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण गमावले. आज आपण त्या शूरवीरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
दिवस आज उगवला. या तिरंगी झेंड्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. जय हिंद, जय भारत.